माणकापूर सरकारी शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उ जोशपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सुरुवातीला मराठी शाळेचे मुख्याध्यापक पी बी कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यानंतर भूदेणगीदार विजय माळी, सतीश करवते तसेच कमिटीचे अध्यक्ष राहुल वराळे, संतोष जिरगे यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर उपस्थित महिला वर्गांच्या हस्ते ध्वजकट्टा पूजन करण्यात आले. एस डी एम सी सदस्य चंद्रकांत भोई यांनी ध्वज श्रीफळ वाढविला, तर ध्वजारोहण ग्रामपंचायत अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सुनील महाकाळे म्हणाले की, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक महापुरुषांनी, शूरवीर सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. त्यामुळेच आपणाला हे स्वातंत्र्य मिळाले आहे. सरकारी शाळा या सुज्ञान नारिक नागरिक घडवण्याचे ज्ञान केंद्रे आहेत, ती टिकली पाहिजेत. यासाठी पालकांनी आपल्या मुलांना सरकारी शाळेतच पाठवावे असे आवाहन सुनील महाकाले यांनी केले आहे. यावेळी शैक्षणिक यश संपादन केलेले कुमार धीरज लोंढे याचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, कन्नड मराठी शाळेचे S D M C committee सदस्य, सर्व शिक्षक, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विश्वास खराडे व सुरेखा कदम यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मराठी शाळेचे विद्यार्थीप्रिय शिक्षक विश्वास खराडे व शिक्षिका सुरेखा कदम यांना ग्रामपंचायत माणकापूर व एस डी एम सी कमिटीतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सातत्याने ज्ञानदानाचे प्रामाणिक कार्य केल्याने पुरस्कार देऊन शाळा कमिटीने त्यांना एक आश्चर्याचा धक्काच दिला. त्यामुळे सन्मानाने शिक्षक भारावून गेले होते. कार्यक्रमाचे आभार कन्नड शाळेच्या मुख्याध्यापिका कोरो मॅडम यांनी केले. ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे, बोरगाव.